नमस्कार, मी राजवीर. आज आपण थोडेसे सामान्य ज्ञान पाहूया.
अण्णा हजारे यांचे पूर्ण नाव काय आहे?
किसन बापूराव हजारे.
अण्णा हजारे यांचे गाव कोणते?
राळेगण सिद्धी.
कबड्डी खेळात किती खेळाडू असतात?
7 खेळाडू.
महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो?
आंबोली, जिल्हा सिंधुदुर्ग.
कुत्रा चावल्यास कोणता रोग होतो?
रेबीज.
कोणत्या देशात पिरॅमिड आहेत?
इजिप्त.
नगरपालिकेच्या अध्यक्षास काय म्हणतात?
नगराध्यक्ष.
जिजाऊ जन्मस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे?
बुलढाणा.
सॉकर हे कोणत्या खेळाचे दुसरे नाव आहे?
फुटबॉल.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे समाधीस्थळ कोठे आहे?
दिल्ली.
पृथ्वीचा उपग्रह कोणता?
चंद्र.
हिमोग्लोबिन कशात असते?
रक्तात.
सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेला काय म्हणतात?
सौर ऊर्जा.
जगातील सर्वात मोठे उष्ण वाळवंट कोणते?
सहारा. धन्यवाद.